ठाणे महापालिका क्षेत्र आणि परिसरातील वाहतुकीच्या स्थितीमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी MMRDA मार्फत रस्ते विकासाची विविध कामं सुरू आहेत. या कामांसाठी आवश्यक असलेल्या भूसंपादनातील अडचणी, पर्यावरण मान्यता, वृक्षांशी निगडीत विषय आदी गोष्टींबाबत ठाणे महानगरपालिका पूर्णपणे सकारात्मक आहे. हे विषय तातडीनं मार्गी लावण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल, असं महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्पष्ट केले. MMRDA मार्फत ठाणे महापालिका क्षेत्र आणि परिसरात सुरू असलेल्या वाहतूक सुधारणा प्रकल्पांबाबत आढावा घेण्यासाठी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीस MMRDAचे अतिरिक्त महानगर आयुक्त अश्विन मुदगल, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, सहाय्यक संचालक नगर रचना संग्राम कानडे, पोलीस उपायुक्त वाहतूक पंकज शिरसाट यांच्यासह महापालिका, MMRDA, Mahavitaran, सार्वजनिक बांधकाम विभाग आदींचे वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. घोडबंदर रस्ता आणि सेवा रस्ता यांचं एकत्रीकरण, आनंदनगर ते साकेत उन्नत रस्ता, बाळकुम ते गायमुख किनारी रस्ता, गायमुख ते पायेगाव खाडीपूल, कासरवडवली ते खारबाव खाडीपूल, कोलशेत ते काल्हेर खाडीपूल, ठाणे बोरिवली भुयारी मार्ग या वाहतूक सुधारणा प्रकल्पांचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. ठाणे महानगरपालिकेशी निगडीत भूसंपादन, पर्यावरण परवानगी, वृक्षारोपण, जलमलवाहिन्यांचं स्थलांतरण यावरही या बैठकीत चर्चा झाली.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे शहरातील घोडबंदर परिसरात बोरिवडे मैदान ठेकेदारांना गिळंकृत केल्याचा आरोप स्थानिक नागरिक आणि मनसेच्या वतीनं करण्यात आलाय. ठाणे महापालिकेच्या विकास आराखड्यानुसार या भूखंडाला मैदानाचं आरक्षण असून देखील महापालिका अधिकाऱ्यांच्या वरदहस्तामुळे मैदान डम्पिंग ग्राउंड बनलं आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये असंतोषाची लाट पसरली आहे. दरम्यान पालिकेनं हे अतिक्रमण त्वरित हटवावं यासाठी मनसेच्या वतीनं गेल्या महिनाभरापासून प्रशासनाला पत्रव्यवहार करून आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता.
ठाणे महानगरपालिकेच्या विकास आराखड्यात विविध जागांच्या आरक्षणाचा उल्लेख असून काही ठिकाणी विकासकांकडून TDR मार्फत विकास कामं केली जातात. घोडबंदर क्षेत्र हे जलद गतीनं विकसित होत असून या ठिकाणी हावरे, रौनक, भूमी यांसारखे मोठे विकासक काम करतायत. मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती वाढल्यानं ठाणे महानगरपालिकेनं बोरिवडे येथे एक खेळाचं मैदान आरक्षित ठेवलं आहे. परंतु या परिसरात झालेल्या अतिक्रमणामुळे स्थानिक मुलांना खेळण्यासाठी हक्काचं मैदान उपलब्ध नाही. ठेकेदारानं मैदानाच्या बहुतेक जागांवर कब्जा केला असून तिथे MRC plant तसंच शेडही उभारली आहे आणि पाईपची साठवणूक केली आहे. या अतिक्रमणाचा त्रास स्थानिक नागरिकांना नाहक सहन करावा लागत आहे. बोरिवडे मैदान येथे अतिक्रमण झाल्याचं मनसेच्या वतीनं महापालिका प्रशासनाला पत्रव्यवहार केल्यानंतर क्रीडा विभाग खडबडून जागं झालं आणि त्यांनी त्वरित महापालिकेच्या नगर अभियंता, उपनगर अभियंता तसंच माजिवडा मानपाडा येथील सहाय्यक आयुक्त यांना पत्र सादर करून मैदान अतिक्रमण मुक्त करण्याचे आदेश देण्यात आले. परंतु या आदेशाचं पालन महानगरपालिकेचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे नगर अभियंता करत नसल्याकारणाने मनसेच्या वतीनं आज महानगरपालिकेच्या आवारात नगर अभियंताच्या दालनाबाहेर फुटबॉल खेळून निषेध नोंदवण्यात आला. तसंच फुटबॉलवर निषेधाचं आणि अतिक्रमणाचं छायाचित्र लावून हा फुटबॉल नगर अभियंता यांना थेट भेट देण्यात आला.
पूर्ण मैदान इथं खोदून काढलेलं आहे आणि त्या मैदानावर हे सगळं होत असताना गेल्या एका महिन्यापासून नगर अभियंत्यांना 3 वेळा पत्र देऊन झालेली आहेत. त्याच्यानंतर त्यांना क्रीडा विभागाने पण सांगितलं की साहित्य हटवा आणि मैदान खाली करा, कारण ह्याच्या पहिल्या एक मैदान होतं, बाजूला त्याचं पार्कचं आरक्षण होतं, ते त्या मेगा एंटरप्राइजेसला यांनी दान करून टाकलं मेट्रोच्या कामासाठी. दुसरं मैदान जे खूप महत्त्वपूर्ण मैदान होतं ते होतं बोरिवडे मैदान, तिकडे आता साहित्य आणून ठेवलेलं आहे सगळं आणि मोठे मोठे पाईप आहेत, मोठे मोठे वॉटर डिपार्टमेंटचे पाईप आहेत बोलतात, पण क्रीडा विभागाची परवानगी नाही.
कशा तऱ्हेचे साहित्य काय नक्की ते?
क्रीडा विभागाने पत्र दिलं की ते पाईप हटवा, मग मुलं कुठे खेळणार? आम्हाला खेळायला जागा नाही, मग आता ही जागा पकडली, इथे येऊन खेळलो. कारण जर पालिका स्वतःचे मैदानं सुरक्षित ठेवू नाही शकत, पालिकेचेच अधिकारी मैदानावर अतिक्रमण करत असतील, ते त्यांच्याच विभागाला जर जुमानत नसतील, तर ही भयानक गोष्ट आहे.
8 जानेवारी जागतिक धम्मध्वज दिन. आज धम्मध्वजाला स्थापना होऊन 140 वर्ष झाली. या निमित्तानं कोटनाका ठाणे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ धम्मध्वजारोहण करण्यात आलं. हा दिवस बौद्ध जगतात अत्यंत महत्त्वाचा आहे. हा धम्मध्वज संपूर्ण जगाला शांती, प्रगती, मानवतावाद आणि समाजकल्याणाची प्रेरणा देत आलाय. हा धम्मध्वजाला 5 रंग आहेत, ज्यांना स्वतंत्र अर्थ आणि भावना आहेत. 5 रंगांमुळे या ध्वजाला पंचशील ध्वज असंही संबोधलं जातं. यावेळी उपस्थितांना मंगलमय शुभेच्छाही देण्यात आल्या.
या कार्यक्रमाला आमदार संजय केळकर, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, भारतीय जनता पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, परिवहन समिती सदस्य विकास पाटील, बौद्ध भिक्षुक कार्यक्रमाचे मुख्य आयोजक कृपाल कांबळे, विशाल वाघ, सुप्रसिद्ध गायक पावा, धम्मगुरू भंतेजी बौद्धशील महाथेरो, विक्रम भोईर, प्रदीप जाधव, अतिश सोनावणे, तेजस चंद्रमोरे, दिनेश मेहरोल, राहुल कुंड, श्रुतिका मोरेकर, प्रदीप जाधव, आतिश सोनावणे यांच्यासह इतर नागरिकही यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
निरंजन बोल ना.
केळकर साहेब, काय सांगाल, जागतिक धम्मध्वज दिनानिमित्त ध्वजारोहण आपल्या हस्ते झालेलं आहे.
हॅलो. आज ठाणे नगरीमध्ये जागतिक धम्म ध्वज दिन हा प्रथमच साजरा होतो आहे. या ठिकाणी कृपालजीच्या पुढाकाराने आज भंतेजी पण आलेले आहेत आणि या निमित्ताने अतिशय हा पवित्र दिन आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विचाराचं स्मरण आणि संकल्प करण्याचा दिन आहे आणि त्यामुळे या ध्वजाचे जे रंग आहेत हे रंग आपल्याला शांती, अहिंसा, करुणा, प्रेम, सेवा याचा एक विचार जगामध्ये देते आहे आणि त्यामुळे या विचाराचा संकल्प करण्याकरता आज हा ध्वजदिन आपण साजरा केला आहे आणि नियमितपणे पुढच्या काळामध्ये देखील हा साजरा केला जाणार आहे. या ध्वजाचं कायमस्वरूपी असं या ठिकाणी स्थापना होण्याच्या दृष्टीने ही सगळी मंडळी जी आहेत ती जागा सुचवणार आहेत आणि निश्चितपणे कायमस्वरूपी 365 दिवस हा विचाराचा ध्वज जो आहे तो फडकत राहण्याचा काम हे आम्ही सगळी मंडळी जी आहे ती करू.
पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 5 जानेवारी रोजी रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलनं काही ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान केलाय. प्रतिदिनी जनसामान्यांच्या दृष्टीनं महत्त्वाच्या वेगवेगळ्या बातम्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे काम काळ, वेळ आणि ध्यानात न घेता करण्याच्या लोकांप्रती असलेला विश्वास आणि प्रेमानिमित्त या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या समारंभाप्रसंगी रोटरी सेंटर विष्णुनगर नौपाडा ठाणे येथे सकाळी 10:30 ते 1:30 या वेळेत संपन्न झाला. ठाण्यातील काही रोटरी क्लब्सनी यात सक्रिय सहभाग घेतला. या कार्यक्रमाची संपूर्ण जबाबदारी घेणाऱ्या क्लबच्या माजी अध्यक्षा नेहा निंबाळकर यांनी सर्वांचं स्वागत केलं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून रोटरीचे प्रांतपाल दिनेश मेहता तर विशेष अतिथी म्हणून ज्येष्ठ पत्रकार आणि संपादक प्रशांत दीक्षितही उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रशांत दीक्षित यांच्याशी ठाणे वैभवचे संपादक मिलिंद बल्लाळ यांच्याशी गप्पा मारत विविध विषयांवर त्यांना बोलतं केलं. हल्लीच्या पत्रकारांपुढील विविध आव्हानं, पत्रकारितेत विविध माध्यमांमुळे झालेले बदल, सर्व विषयांशी सातत्यानं वाचनाने आणि मनाने संबंध ठेवणं अशा गोष्टी पत्रकारांसाठी आवश्यक असल्याचं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. दैनिक ठाणे वैभव आपलं सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं करत आहे. त्यानिमित्तानं संपादक मिलिंद बल्लाळ यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. रोटरी प्रांतपाल दिनेश मेहता यांनी रोटरी करत असलेल्या विविध समाजोपयोगी कामांची माहिती देतानाच पत्रकारांनी या गोष्टीची माहिती लोकांना द्यावी असं आवाहन केलं. कार्यक्रम उत्तम झाल्याबद्दल त्यांनी नेहा निंबाळकर, माधवी डोळे यांचंही कौतुक केलं. रोटरी प्रांत सचिव निलेश लिखिते आणि अनिल मुळे यांच्याही कार्यक्रमाच्या यशस्वीतेत मोठा वाटा होता. रोटरी प्रांताचे अनेक पदाधिकारीही यावेळी उपस्थित होते. क्लबच्या अध्यक्षा स्वाती येरी यांनी यावेळी सर्वांचेच आभार मानले.